आणायचे. जरा जोरात सांगा मागे आमचे भाऊ, लाडके भाऊ, जरा हात वर करून सांगा. तिकडे माग हो दुपट्टावाला बननवाला लाल भाऊ, भगवा कपडे घातलेला, तुझा भगवा कपडा घातलाय काय चिंता कशाला करतं? इकडं हो टोपीवाले भाऊ, हे तिकडे कोण आपल्या उन्हामध्ये बसल्या बिचारा आमच्या लाडक्या बहिणी, त्यांना ऊन लागून राहिले. पेंडाले पूर्ण टाकला हो अध्यक्ष. तुम्ही कमजोर, तुम्ही असं कसं लढाल? हा, काही बजेट नाही, चिंता नको करा. अरे निवडणूक अधिकाऱ्याला सांगू ना बजेट, हे केवढ्याचं आहे ते केवढ्याचं आहे. एक पडद्याचं का लावून पन्नास रुपये लावल, काय काळजी नको करा. निवडणूक आयोगाला हिशोब देऊ आपण, हिशोबच घेईल का नाही आपला? ते हिशोबासाठी भिवून राहिले आणि मी स्टार प्रचारक आहे, त्यामुळे कशाला हिशोब लागते? आणि त्यामुळे राज्यावर आहे, आम्ही हिशोब देऊ. आमच्या लाडक्या बहिणीला उन्हात नाही बसवायचं यानंतर.